आता त्याला फेराच टाकायचा होता रविवारी, मंगळवार बुधवार त्याला लंपी झाली.
हां. हां.
म्हणजे कोणाला माहीत नाही, आता माहिती पडेल सर्वांना.
की सोन्याला लंपी झाला होता.
हा, मग आता
सोन्याच्या किती पैदाशी झाल्या?
सोन्याच्या 5 पैशात झाल्या टोटल.
जन उठाव झाला.
जन उठाव झाला जनार्दन गाडगेंच्या मुळे.
<laughs>
जेव्हा माझ्या इज्जतीचा प्रश्न येईल
तेव्हा त्यानं पळायचंच आहे. त्याला कळतं हा?
सर्व कळतो, आपण जे सांगतो ते त्याला कळतो.
लय त्रास होतो हा?
खूप त्रास होतो, कारण माझे 2 नंदी मेल्यात. आता पण माझे बैल असं दुसरा रशीब खात नाही.
नाही ना?
तुमचा रशीब खातो तरी.
लय जिद्दी बैल आहे.
लय जिद्दी बैल आहे.
ताईंची काय ओळख हो?
ताईंची ओळख आता हा ताईनाच विचारा काय ओळख.
ह्याला कधीपासून फेरं बिरं काय काय नियोजन काय? मग वडिलाचे काय गुण आहेत का नाही?
सर्व वडिलाचे गुण आहेत.
हा, कलाकार आहे हा.
हा पहिला गुण आहे त्याचा.
गादी टाकली की लगेच बसला.
हा पहिला गुण आहे वडिलांचा. हे दूध पडलं नाही सर, बापासारखा सेम तसंच.
कान कान सारखं टवकारूनच आहे तो.
आता तो बघा कसा करतो तसंच.
हा हा,
आले आल्या काय करत होतो तुमच्याकडे बघा. उद्यान
त्याचं कान असं लूज राहीना, सारखं इकडं तिकडं असं ताटच आहे.
दूध पडले का रे? काय इथं आणतं का?
ह्याला कधीपासून फेरं बिरं काय काय नियोजन काय?
सर्वांचं नियोजन घेऊ चांगला. 10-11 महिन्याचा होऊ द्या जरा, 10 महिन्याचा आपण शिकू त्याला चालायला.
हा हा. शेट सोन्याला काय म्हणजे आता बाहेर व्यायाम वगैरे?
त्याला आता 5-6 दिवस लंपी झाली आहे ना, तेव्हापासून त्याला व्यायाम दिली नाही, बाहेरच काढला नाही.
हा हा हा.
नाही त्याला चिखलात चालायची व्यायाम.
होत्या.
शेतात एक अर्धा पाऊण घंटा चिखलात चालवायचं बाजूच्या शेतात. आता त्याला फेराच टाकायचा होता रविवारी, आणि नेमका जवळजवळ बुधवारी, मंगळवार बुधवार त्याला लंपी झाली.
हा.
या साईडनं पण गाठी आहेत बघा, सर्व कवर झाल्या.
मग ते
हॅलो घेतली, काही त्रास नाही, खातो बितो.
आता काय त्रास नाही ना?
कारण आमच्यावर उपकार आहेत ना मोठे, बल्लाळ डॉक्टर आहेत, त्यांचे खूप मोठे उपकार आहेत या बैलासाठी.
हा हा हा
कारण अर्ध्या रात्री ते फोन करतात, कारण आपण जेव्हापासून सांगितलं आहे <clears throat> तेव्हापासून फक्त मी 2 फोन केल्यात त्यांना, असं असं झालं आहे.
हा.
त्याच्यानंतर औषध द्यायसाठी एकदा फोन केलेला, पण त्यांचे मला कमीत कमी 8 ते 10 फोन आले बैलाची विचारपूस करण्यासाठी.
हां.
रोज नित्यनियमाने कमीत कमी समजा मंगळवार बुधवारपासून आज पकडा 5-6 दिवस झाले. 5-6 दिवसात 10 कॉलच्या वर त्यांचे कॉल झाले. बैल कुठपर्यंत कवर झाला आहे, कसा झाला आहे, व्हिडिओ कॉलवर दाखवा, शूटिंग टाका, म्हणजे एवढी त्यांना पण काळजी आहे.
हां.
परत राहुल असेल, राजू पाटील असतील, ते सर्व जाणीवपूर्वक कॉल करून विचारपूस असतो.
म्हणजे काळजी आहे त्यांना सोन्याची.
अख्ख्या महाराष्ट्राला काळजी आहे.
<chuckles>
फक्त व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं नाही म्हणजे कोणाला माहीत नाही, आता माहिती पडेल सर्वांना.
हां. की सोन्याला लंपी झाला होता.
हां, मग आता परत फोन चालू होतील, कारण प्रत्येक माणूस आहे ना, त्याला जर काही झाला, <clears throat> कारण ते मालक आहेत प्रत्येकजण, त्यांना टेन्शन होतो.
हां.
म्हणून मी ताईंना सांगितलं का काही हे टाकू नका, ब्लॉक टाकू नका, कारण माणसांचे फोन वगैरे चालू होतात, ते फोन असू द्या, पण माणूस प्रत्येकजण टेन्शनमध्ये येतो, असं होतं.
हां.
<clears throat>
मारायचा काय कमी आला का हो?
नाही, अजिबात नाही, कमी अजून.
मग? <chuckles>
इथपासून वशिंदा परत जाऊन देतो,
हां. त्या पुढं नाही जायचं.
त्याच्या पुढे जायचं. ताप घातल्यावर मग काहीच करत नाही.
हां.
आता पण दूध चालू आहे 4 लिटर.
दूध चालू आहे त्याला?
हो, ताई घेऊन येतो.
हां.
तुझ्या गाई आहेत 15-16 गीर गाई, त्याच्यात आता परवा दिवशीच 2 गाई विल्या, मग ते गाईचा चीक दूध ते घेऊन येतो.
हां. हां. मग गीर गाईचं दूध चालू आहे सोन्याला?
हो, त्याला चालू आहे गीर गाईचं 4 लिटर.
ते पायाला गाठ होती ती झाली का व्यवस्थित?
ते गाठीचा नाही, या पायाला प्रॉब्लेम आलाय त्याच्या.
हां, काय झालं हो?
जी नस आहे ना, ती नस एकदम कडक झालेली.
हां. हां.
आता पण बघा दगडासारखी कडक आहे नस. हा प्रॉब्लेम आला त्याला.
मग ह्या पायात
त्या पायाला काही प्रॉब्लेम नाही.
काहीच नाही. सोन्याच्या किती पैदाशी झाल्या
सोन्याच्या 5 पैशात झाल्या टोटल. पण एक हा मी म्हणजे माझ्याकडं राहुल गोरेकडं पकडून, पण एकच फोन झाला.
तुमच्याकडं? हां. 4 कालवडी झाल्या.
हा, आणि तो पण पहिलाच फोन पडला आपल्या घरी.
पहिला खोंड पुढचे 4 कालवडे
पण कारवडी पण जा सेम बापावर जाईल.
आहेत ना? त्या अजून दाखवल्या नसतील ना हो?
अजून दाखवले 2 गाई.
2 त्या गाभण आहेत.
हा, गाभण आहे गाई. आता जरा बंद केलाय त्याला दाखवायचा, कारण डॉक्टरांनी सल्ला दिलाय का बैल काय होतो, गाईला दाखवल्यानंतर कमीत कमी 3-4 दिवस बैल बिमार पडतो, त्याच्यामुळे बंद केला.
हां. हां, हां. हां.
पण तुम्हाला फोन येत असतील की हो आम्हाला?
हो, येतात खूप फोन.
हा.
फार पुण्यापासनं, बारामतीपासनं लय लांब लांबनं फोन येतात.
गाय घेऊन येऊ का?
गायींचे फोटो टाकतात, दादा बघा विचार करा.
हा. हा.
आता त्याला त्रास नाही नसा होत तर आपण 1001% दिला असता होईल.
मग त्याला त्रास होतो हा?
त्रास होतो त्याच्यामुळं आपण हे केलंय, त्याला बंद केलाय. आपल्या गाईला पण, याच्या आईला पण दुसरा बैल दाखवलाय आपण.
सोन्या नाही दाखवला?
नाही दाखवला, प्रॉब्लेम येतो म्हणून त्याला. असं झालं.
मग त्याला आता कुठला दाखवला?
त्याला दाखवलं, तुम्हाला सांगेन पैदास झाल्यानंतर.
पैदाच झाल्यावर सांगणार हा?
चांगलाच दाखवलाय.
चांगलंच आहे.
हां,
मग वळू आहे का पळाव बैल आहे?
पलाव बैल आहे.
पळाव बैल आहे.
पण हा बैल आहे ना, गाईला जर दाखवून जर नेला ना आपण, 27 तारखेचा सोन्याच्या नावात मैदान होता ना, तिथे 25 तारखेला बैल भरताना आपण दाखवून नेलता गाईला आपल्या जोडीदाराच्या.
हा. हा. हा.
आणि तिथे जाऊन बैल 2 दिवसात केवढा पळाला ते बघितलाच तुम्ही. सुलतानाने याची गाडी अपराजित योद्धा, खूप गाडी पळालेली.
हो. ती गाडी कधीच हा मार नाही खाल्ला.
कधीच नाही अजून.
मग ती गाडी जेव्हा जेव्हा पळाली एक नंबर केलाय.
एक नंबर तर तुम्ही सर मुलाखती तुमच्या किती तुमच्या हे बघा, मुलाखती आल्या तुमच्याच, तुम्हीच मुलाखती घेतल्यात त्यांच्या ते पहिल्यांदा.
हो. हो.
आणि सोन्याची पहिली मुलाखत घेणारा Khillar Cowवालाच आहे, गाडगे साहेब. आणि त्याच्यापासून मग सर्वजण ट्रेंडिंगला आली मुलाखतवाले. जो हे सर्वांचे बंदीत जे नंदी दाखवले ना बैलगाडी क्षेत्रात, जेव्हा बंदी होती बैलांना सरकारची, तेव्हा तो चांगला उपक्रम तुम्ही केला गोरगरिबांचे बैल दाखवून. आणि त्याचा पण थोडासा बैलगाडी शर्यत चालू व्हायला मोठा फरक पडला,
फरक पडलाय ना. जन उठाव झाला.
जन उठाव झाला जनार्दन गाडगेंचे मुले
<laughs> आणि आहे ना, सोन्याने खिलार टिकवायचं जर कोणी काम केलं असेल ना बैल म्हणून, तर ते सोन्याने केलं. कारण सोन्या जेव्हा मैदानात पळत होता त्या टायमिंगला म्हैसुरी बैल लय आली होती आपल्याकडे आणि आणि चांगली पळत होते.
चांगली चांगली पळत होती.
आणि त्यामध्ये खिलार चांगला बैल पळतो हे दाखवून देणारा एकटाच होता. <laughs>
कडनी पण एक नंबर केलेले आहेत महबूब हे आपले सुलतानीना सोन्यानी.
हा.
आणि आटीतटीच्या लढती जर तुम्ही बघितल्या तर
हा.
जेव्हा माझ्या इज्जतीचा प्रश्न येईल
तेव्हा त्यांना पळायचंच आहे.
तेव्हा त्यांनी दाखवू म्हणजे त्याला माहिती पडायचा, म्हणजे माझ्यासाठी देव आहे बैल म्हणजे.
हा.
हा, बैल नाही मी समजत त्याला, एक माझा घरचा सदस्य आहे, भावासारखा मी समजतो.
बैलांना कळत आहे ना हो. हा.
त्याला कळतं हा?
सर्व कळतो, आपण जे सांगतो ते त्याला कळतो. आणि बैल तुम्ही असा मागणं दाखवा, इथनं असा मागणं दाखवा असा जवळनं.
हा. हा. हा.
अजून बैल कसं चौकापासून दिसतं बघा.
हाय असा ठेवलाय तुम्ही.
खोंडागत खोंडागत आहे का नाही चौक वगैरे बैलाचा अजून.
म्हणजे जसा पळताना होता तसाच चौक आहे अजून, म्हणजे असा वाटत नाही की तो.
जेव्हा बैल साधात मध्ये होता ना, म्हणजे काय बोलत जवानी साधात आठ दात मध्ये जवान, जसा मुलाचा लग्न करताना कसा 20-22 वर्षात मुलगा <clears throat> म्हणजे लग्नाचा वय आपण पकडलो तसा आहे बघा अजून बैल.
हा. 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 हो, तो खायला काय कमी झाला नाही ना?
<clears throat> खायला नाही झाला, पण थोडासा आपल्याला टेन्शन येतो ना, असं होतो.
हा. बरोबर.
आणि ही बिमारी आहे ना, मी सांगतो, देवाला प्रार्थना करतो का ही बिमारी कोणालाच होऊ नये, कुठल्याच नंदीला नाही होऊ.
हा. लय त्रास, लय त्रास होतो हा?
खूप त्रास होतो, कारण माझे 2 नंदी मेल्यात. आता पण माझे एक कालवडीला आहे लंपी, त्याला मी नेऊन दुसऱ्या गोठ्यावर बांधली. अर्जंटमध्ये मी पत्राचा गोठा मारलाय तिच्यासाठी पॅक करून, आणि तिथे ठेवली एक 4 महिन्याची, 3, 3.5-4 महिन्याची. पण आता बहुतेक कवर आहे बऱ्यापैकी. आता बघूया, शेवटी देवाच्या हातात आहे, आपल्या हातात काही नाही.
हो. मग इथून सोडल्यावर त्या गोट्यात जाणार.
गोठ्यात जाऊन नंतर उड्या मारत. आ! उद्या. उद्या.
आता गाय किती आहेत शेठ?
2 गाई आहेत,
दोनच.
एक कालवड आहे, तिला लंपी झाली होती, दुसरी आहे.
हा.
आणि गाय चांगल्या ब्लड लाईनची आहे ती.
है ना, कोणत्या ओळूचे काय?
वलूची नाही, आपला जगा पलत होता बघा इसापूरवाल्यांचा, त्या ब्लड लाईनची गाय आहे.
हा हा. हा.
म्हणजे त्यांची जग्याची नात आहे.
नात आहे.
हे पळाव बैलाची वंशावळ आहे.
वंशावली दूध जाम आहे गाई.
दुधाची गाय आहे.
आता किती वेळ येत असेल तुमच्या अंदाजे?
हिचं ना, ही तरी सहावं सातवं असेल का?
हं? तेवढाच आहे.
तेवढंच आहे.
तुम्ही बरोबर ओळखला. कोणी बोलेल?
नाही नाही, तर तिला सांभाळली चांगली तुम्ही.
सातवा येत आहे.
सातवं आहे ना?
कोणी बोलेल का सातवा? म्हणजे तुम्हीच बोलले फर्स्ट टाइम सहावा सातवा.
हाय आहे ना?
बाकी कोणी पण बोलायचं तिसरा चौथा येत असेल.
मग मला कळतंय जास्त.
हा, तुम्ही खिल्लारचं काम करता म्हणून तुम्हाला कळलं. काय झाला रे झाला. चल बाय.
शेट, आपण आहे ना सोन्यासाठी Khillar Cowची पशुखाद्याची बॅग आणली.
तुम्ही मागे दिली दोन वेळा आम्हाला बॅगा दिल्यात बैलासाठी फक्त, आणि त्याचा रिझल्ट आहे ना खूप सुंदर आहे.
हा. हा.
आता माझ्या मित्रांनी तुम्हाला किती कॉल केले 15-20 दिवसापूर्वी, त्यांना सांगितलं चांगला रिझल्ट आहे.
हो.
त्यांनी म्हशावरनं इकडनं तिकडनं आणल्या मग बॅगा, असं झाला.
हो.
पण त्याच्या मागे एवढा मोठा संघर्ष आहे बैलामागे, म्हणजे काही ना काही त्याच्या मागे चालूच आहे, पण त्याला त्याच्यावर सर्वावर मात करतो बैल प्रत्येक आजारावर.
आहे ना? लय जिद्दी बैल आहे.
लय जिद्दी बैल आहे.
शेट, त्यात गुळाची ढेप पण आहे.
मला माहिती आहे गुलाची ढेप आहे.
सेंद्रिय गुळ आहे बरं का तो.
हा माहिती आहे मला, मी बघितलेला आहे. तुमचा अख्खा प्रोडक्ट आहे ना तो बघितलेला आहे.
हा,
इकडे बघा,
गुळ आहे तो.
थोडा टाकतोय.
शेठ, हा मेंढा कुठला?
त्याला बक्षीस भेटलेलं आहे सोन्याला.
सोन्याचं बक्षीस आहे.
आणि हा आहे ना, हा आपला पाकळे आहे ना, समीर पत्रीवाला आपला जोडीदार, तो बैल आपल्या नावातच पळतो, त्याच्या त्याला भेटलेला आहे.
हा. हा. हा हा हा. हा. ते मेंढ्याला आवडले बघा, तो पाहिजे म्हणतो.
सर्वांना आवडलं.
<laughs>
उज्जैन.
याच्यात गोडीच तेवढी आहे. आवडाला काय झालाय बैल असं दुसरा रसीब खात नाही.
नाही ना?
तुमचा रसीब खातो तरी. याचा आम्हा त्यांना जेव्हा त्यांचा वय होईल तेव्हाच मरतील.
असं ना?
आजाद झाल्यात ते. भावाच्या मुलांनी सांगितलं ज्या दिवशी आणल्यात ना काही म्हणजे काही कापारी वगैरे नाही.
हा, मग म्हातारे होऊनच जातील हा.
म्हातारी हो, त्यांचं आयुष्य संपेल तेव्हा. ताई पण आली.
तर दूध प्यालाय भरपूर.
नाही खाईल तो, खायचं आहे. पहिले बोट घेतो आता ते बघा खाला
हा, मग चेक करून खातो. हा,
शे
ना.
आता लागली टेस्ट, टेस्ट लागली.
आता टेस्ट लागली त्याला,
कधी आले?
हे बघा आता
लाडू.
आता ओढून खातोय,
त्याला काय आता काय आहे?
खिल्लारचा खाऊ
खातो का तो?
हो तो खाते. त्यांना माझं कसं आहे ना,
त्याला बी भरवसा कसा आहे बघा त्याला
हा? त्याला पण द्यायचं ना, याला खाऊन दे म्हणा. याला जमेल ना हे बोट याला.
बघतो बघा शेट तुम्हाला.
काय
हे बघा तुमचा खिल्लार कसा खातो.
ओढून ओढून खातोय. हा,
आता का बोटा खातो ना.
टेस्ट पकडला त्याला.
त्याला आवडली टेस्ट आता.
त्याच्या तोंडात जागा नाही.
हा,
त्याच्या तोंडातला खा.
पाणी त्याला टाकलं ठीक आहे.
संपले नाही.
सोन्या दुसरा खुराक कुठला खात नाही, फक्त
हे पकड बाई.
इकडे चल, इकडे ये, मागे ये, ये माग, चल चल.
शेटचा घरचा खुराक खातो. आणि आता खिलारगावचा खुराक ठेवायचा चाललाय, बघूया खातोय का.
हो दादा, चल.
ओके, तुमचा खुराक खातो सांगितला, पण तुम्हाला बघायचा होता,
खाला खाला.
मला बघायचा होता.
तुम्हाला विश्वास नव्हता आमच्यावर.
मग शेठ हा दुसरा कुठला खुराक खातच नाही,
फक्त आमचा घरी बनवलेला खुराक.
तेवढाच खातो.
आमचा 18 प्रकारचा धान्य असतो, दाल असतो त्याच्यात.
हा, आणि त्याच्यानंतर आत्ताच खाल्ला.
नाही, तुमचे पहिले पण बॅग खाल्लेली तुम्हाला सांगितलेलं, पण तुम्हाला प्रूफ करून बघायचा होता खातो का नाही.
हा, मी बघितलं नव्हतं, म्हणलं शेटने सोन्याला चारलंय का नाही, म्हणलं काय माहिती.
शेट, ताईंची काय ओळख हो?
ताईंची ओळख आता ताईनाच विचारा काय ओळख. बैलावरचा प्रेम आणि ताई हा भागीत आहे.
हा. म्हणजे 2 महिने ह्यांच्याकडेच होता का?
हा, 2 महिने त्यांच्याकडे.
2 महिने माझ्याकडे होता, 2-2.5 महिने.
2.5 महिने होता. पण त्याला दूध हे हाताने पाजायला लागतं असं.
हा, आता येईल बघा ना, दूध आणलंय.
हा.
आता पाजू त्याला थोड्या वेळात.
मग तुम्ही पाजता?
हा.
भीती नाही वाटत?
नाही.
नाही मारत.
आता येईल बघा जवळ.
तुम्हाला मारत नाही हा?
नाही, अजूनपर्यंत तरी नाही मारलंय. थांब रे. चोळा लावतो ते कंटिन्यू राहील मग तो तसाच.
दादा, धन्यवाद हा.